नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पदोन्नतीनंतर वेतन निश्चिती करताना वाढीव वेतनवाढ देण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करत असताना एक काल्पनिक वेतनवाढ देण्याबाबत ग्राम विकास विभाग मार्फत दिनांक 26 सप्टेंबर 2023 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर ग्राम विकास विभागाच्या शासन निर्णयानुसार शिक्षक पदावरून पदोन्नती दिल्याच्या नंतर त्यांना एक काल्पनिक वेतनवाढ देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. याबाबत काही अटी शर्ती यामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत. म.ना. सेवा नियम 1981 मधील नियम 11 मध्ये करण्यात आलेल्या तरतुदीनुसार नवीन पदावर नियुक्तीमुळे त्यांच्या पूर्वीच्या कर्तव्यापेक्षा जबाबदारीपेक्षा अधिक जबाबदारी कर्तव्य येत असतील तर व गट 2 संवर्गापेक्षा वरच्या दर्जाचे नसणारे पद सदर कर्मचारी धारण करत असेल तर त्यास वरच्या पदाच्या समय श्रेणीमधील प्रारंभिक वेतन हे खालच्या पदाच्या ज्या टप्प्याला ज्याचे वेतन असेल त्या टप्प्याला एक वेतनवाढ मिळवल्यानंतर व वेतनामधील कमाल वेतन घेत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मागील वेतनवाढ इतकी रक्कम दिल्यावर जे वाढीव वेतन येईल त्याच्या पुढील टप्प्यावर वेतन निश्चित करण्यात येईल अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. वरील सेवा नियमामधील बाबींचा विचार करता पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक पद केंद्रप्रमुख या पदावर पदोन्नती मिळाल्यानंतर त्यांच्या कर्तव्य तसेच जबाबदारीमध्ये वाढ होत असते. त्यामुळे अशा पदवीधर प्राथमिक शिक्षक, पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक तसेच केंद्रप्रमुख या पदावर पदोन्नतीने नियुक्ती घेतल्यानंतर सदर शिक्षकास एक वेतनवाढ देऊन त्यांची वेतन निश्चिती करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर शासन निर्णय हा निर्गमित झाल्यापासून म्हणजे दिनांक 26 सप्टेंबर 2023 तारखेपासून लागू करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. धन्यवाद.